Shine the light uniting against darkness या बॅनरखाली आसगाव येथे प्रस्तावित नाईट क्लबला विरोध दर्शवण्यात आला. या क्लबना चालवण्यास परवानगी देऊ नये अशी मागणी स्थानिकांनी केली.
सी, एका लायसन पंचायतीन आयकोंक येता की जून 2023 दिल्लें. ते लायसन दिता आसतना तेंच्यांनी बार आनी रेस्टॉरंट आनी टेम्पररी स्ट्रक्चराक दिल्लें. सो पंचायतीक सुरवातीकूय खबर नासली की ते एग्जॅक्टली कितें स्टार्ट, आनी गांवच्या लोकांकूय सुरवातीक खबर नासली की एग्जॅक्टली कितें येता. आमकां हें दिसतालें की कितें तरी एक तो स्टार्टअप करता, कित्याक तो लँडलॉर्डाचो चेडो तो भायरसून येयल्लो आहा. आमकां दिसतालें कितें तरी बिजनस स्टार्टअप करता. सुरवातीक तेणी सायडीक सुपर मार्केट घातलें आनी एक बार आनी रेस्टॉरंट, तेच्या पयलीं एक स्नॅक सेंटर आसलें तेंचें. आमकां तशें दिसलें की तो बिजनस कितें तरी स्टार्ट करता. पूण जशें जशें तें स्ट्रक्चर उबें रावपाक लागलें आनी मागीर जे फायनल तेचे हें जावपाक लागलें पळय, तेन्ना आमकां कळोन चुकलें की हें खंय तरी एक क्लब नाल्यार डांस बार नाल्यार नायट क्लब जावपाचो आसा. त्या खातीर आमी आमच्या देवाच्या आशिर्वादान फुडें सरोन एक चार भुरगे एकठांय येवन आमी हो मुद्दो आहा पळय तो बाकीचे आमची देवस्थानां आहा गांवची, त्या देवस्थानाच्या फुड्यान आमी मांडलो. सो सगळ्यांक तें पटलें की बाबा हें असलें आमचें जे गांवान आमकां नाका. त्या खातीर सगळीं देवस्थानां ते त्या भायर आमचे कपेलां आहात, वाड्या वाड्यांनी कपेलां, त्या कपेलाच्यो कमिटीज आहा, आमचे चर्चीचे फादर्स आहा, तेंच्यांनी सगळ्यांनी फुडें सरोन आयज न्हू सांगपाचें म्हणजे सगळो गांव आयज एके वाटेन आहा. एक गांव सबंद इन्क्लुडींग आमचे पंचायत बॉडी, पंचायत बॉडी सुद्दां आमच्या वांगडा आहा. तेंच्यांनी सुद्दां आमकां ओपनली सपोर्ट दिला, रिटर्न ऑफिशियली लेटर करून आमकां सपोर्ट दिला. तेंच्यांनी परत आमच्या स्थानीक आमदार आहा, त्या आमदाराक सुद्दां तेणें एक पत्र लिवन त्या आमदाराचो सुद्दां सपोर्ट मागला. आनी आमी जेन्ना आमदाराशी कालच्या 23 तारखेर आमी आमदाराक फाटल्या विकान मेळोन येयले, तेणी आपलो ओपन सपोर्ट दिला. तेणी सांगलां आमकां असलें कांय आमच्या गांवान नाका. आयज
जेन्ना येदो व्हडलो स्ट्रक्चर जाय सर, पंचायतीक हेची कांयच कल्पना नासली. जेन्ना तुमी हो प्रोटेस्ट केलो, तुमी जेन्ना पंचायतीन गेले आनी पंचायती समोर दाखोवन दिले, तेन्ना सेकंड टायम ही जी एनओसी आहा पळय ती रिवोक करपाक तेंच्यांनी हें घेतलें, डिसिजन घेतलेलें.
हय, तेंच्यांनी कितें आहा, DNG entertainment म्हणून एक पार्टनरशीप फर्म ही, त्या पार्टनरशीप फर्मान टेम्पररी एनओसी जून 2023 घेतलेली. ती एनओसी खंय तरी टेम्पररी आसली, तो मार्च 2024 ती एक्सपायर जाली, बाय डिफॉल्ट एक्सपायर जाली, कित्याक ते वर्साच्या वर्सा रिन्यू करची पडटा, तेंच्यांनी रिन्यू करूं ना. मागीर 6 तारखेर एप्रिलाचेर तेंच्यांनी एक एप्लिकेशन करून ती टेम्पररी एनओसी विड्रॉ केली.
सो आमकांय मातशें सरप्रायजींग आसलें की खंय तरी एक कितें तरी आमकां डावट आसलो की हे आपूण स्वताहून कित्याक कॅन्सल करता, कित्याक नॉर्मली कितें आसता की टेम्पररी आसता ती एनओसी परमनंट करपाक मागता, नाजाल्यार कोण तरी बिजनेस तर बंद करता जाल्यार तो कॅन्सलेशन मागता. सो आमकां एक डावट आसलो आनी काल आमकां एक पंचायतीन जें लेटर दिला तेचेर उगड आमकां कळ्ळें की तेणी परती परमनंटाक 22 तारखेर एप्लाय केल्ली, 22 एप्रिलाक. सो ती पंचायतीन ती ऑर्डरीन ना, ऑर्डरीन ना म्हणजे म्हाका दिसता की तेका जे एनओसीज बी आसा पळय मागोंक जाय आसले तेणी ते एनओसीज बी ना एप्लिकेशनाक, त्या खातीर ती एनओसी तेणी पंचायतीन सुद्दां ती रिजेक्ट केल्या. आनी पंचायतीन आतां क्लियर स्टँड घेतलेलो आसा की आमकां आमच्या गांवांत नायट क्लब, पब जावं बार, डांस बार असले आमकां कांय नाका. त्या खातीर आमी सरपंचाक आनी तेजे सगळे बॉडीक धन्यवाद म्हणटा, तांकां एप्रिशिएट करता आमी.
नायट क्लबाचे पळय कल्चर आहा अमेरिकाक पळय लास वेगस आहा, तसले कल्चर आमच्या गांवांत नाका. आमची धाकटी तरणाटी भुरगीं आहा, आमी आमच्या आतां लोक भायर सरल्या ते सगळे आमच्या गांवच्या प्रेमान भायर सरल्या. एकाच मुद्द्यार आमकां हो क्लब नाका. ही घाण पळय जातली ते फुडल्या जनरेशनाक आमकां सोसूंक जावचें ना. We don't want to make Assagao the next prostitution capital of our village. We have requested all like-minded people to come and be part of this rally.
आज जी कॅन्डल मार्च आमी चालू केले कारण की आमचो बारेश साखळेश्वर टू क्लब आहा पळय थंयसून जे आयज तुमी पळयशी क्लब हो आमकां घातक जावन आसा, कित्याक ही आमची तरुण पिढी आहा पळय ती खंय तरी ह्या क्लबान खंय तरी क्लबाच्या हितून पिड्ड्यार जावंक शकता. आनी दुसरी गजाल आसा की हे जे रोडार तुमी पळयता लोकल एरिया कारणान कितें फाल्यां ते आल्कोहोल कन्ज्यूम करतले पळय तितून हे वाटेक एक्सिडंट करतले. आमचो तो लोक आहा जे लोकल आहा पळय तांकां खंय तरी एक्सिडंट जावन दुखापत जावंक शकता, कितेंय जावंक शकता. सो आमी हेचेर आतां निशेध म्हणून आमी एक पिसफूल कॅन्डल मार्च ही केल्या आनी आमचो जो कल्चर आहा पळय तो हो न्हू, सो हेचेर आमी पिसफूल मार्च करता.
Why do we need so many bars? आमकां बारां कित्याक गरज आहा? We don't need the bars. People of Assagao don't need the bars. And so much of illegalities. We have already fighting cases. We have filed cases in the High Court. We have filed in the Appellate Authority. Assagao has become an epicenter of Goa's destruction. It is an epicenter. 90% of the constructions are illegal. They have to be brought down, including this. All illegal structures must be broken.